नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत दोन M I D C members असून आज आपण आलोय कोल्हापुरातील बेस्ट वडापाव सिरीजच्या दुसऱ्या पार्टसाठी अनेघा वडा या ठिकाणी. हा आहे संग्राम आणि हा पट्ट्या पजाभाई, तिसरा मी. पहिल्या व्हिडिओला दहा हजार व्ह्यू गेल्याने दुसरा पार्ट लगेचच दहा दिवसांनी घेऊन आलो. या ठिकाणी वडा खायला नेहमीच गर्दी असते, त्यामुळे जाशीला तेव्हा वडापाव गरमच मिळतो. इथे पार्सल जास्त खपतात आणि जागेवर सुद्धा कागदातच खायला देतात. यांच्या वड्याचा आकार चांगलाच मोठा असतो, जो एक खाल्ला की पोट निवांत भरू शकतंय. आम्ही वडा घेतला आणि त्याचं वडा परीक्षण करण्यासाठी बाजूला आलो. वडा खाऊन झाल्यानंतर पजाने आणि संग्रामने एक मोठा निबंध वाचून दाखवला. त्यानंतर मी माझं मत त्याच्यावर व्यक्त केलं. पण शेवटी काय, वडा मस्त होता, फक्त अजून थोडा तिखट असता तर अजून जास्त मजा आली असती. पण तरीही हा वडा डेलीचा हजारोंच्या संख्येत खपतो, त्यामुळे आम्ही वड्याला देतोय दहापैकी साडेआठ गुण.
मला वड्यापेक्षा गाड्या लय आवडतात. चल गाड्या घेऊया.
गाड्या कुठला इकडं?
पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच Kolhapuri Engineerला फॉलो करा. जय हिंद.